हाय, तर आता आम्ही निघालो आहे महालक्ष्म्यांसाठी कळंबला आणि तिथे आहे माझ्या मामाकडे महालक्ष्म्या. तर त्यासाठी आम्ही पूर्ण फॅमिली आता निघालेलो आहे आणि आई वगैरे माझी आधीच तिथे गेलेली आहे. पुढे पुढे आम्ही तुम्हाला आता दाखवत राहू की काय काय होत राहणार आहे.
रस्त्याने जाताना आम्ही इथे जरा दोन मिनिटाचा ब्रेक घेतला आणि आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. आणि पावसाळा असल्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला छान हिरवीगार झाडे डौलात उभी होती. सगळीकडे हिरवंच हिरवं दिसत होतं. पहाड, डोंगर, त्यावर छान हिरवं रा हिरवं माळरान सगळीकडे दिसत होतं. आणि मग जवळपास चार वाजेच्या सुमारास आम्ही कळंबला पोचलो. थोडं फ्रेश झालं आणि मग जिथे महालक्ष्म्या, माझं खाली एक मामाचं घर आहे, त्या ठिकाणी महालक्ष्म्या बसतात आणि मग त्या ठिकाणी आम्ही गेलो. थोडा वेळ तिथे बसलो आणि खूप छान असं प्रसन्न वातावरण तिथे होतं आणि त्यांची सगळी धावपळ तिथे चालू होती, लगबग चालू होती, कारण आता जवळपास संध्याकाळ होत आलेली होती आणि महालक्ष्म्यांच्या आरतीची वेळ जवळपास जवळ येत होती. त्याच्यामुळे त्यांची ती पात्र वाढण्याची तयारी, दिवे लावण्याची तयारी सगळं काही तिथे चालू होतं. आणि ती ते सगळं पाहून अगदी मनाला असं प्रसन्न वाटत होतं छान. आणि त्या महालक्ष्मी अशा उभ्या पाहिल्या की त्यांचं तेज असं डोळ्यांना भारावून टाकतं. अगदी त्यांच्याकडे असं पाहतच राहावंसं वाटतं. त्यांचे चेहरे अगदी आपल्याला म्हणजे त्यांच्याकडे ते आकर्षित करत असतात आपल्याला. खूपच त्यांच्याकडे पाहिलं की खूप असं प्रसन्न वाटायला लागते. इकडे माझ्या दोन्ही मामींची खूप तयारी चालू होती, पात्र वाढणं चालू होते. एक एक, कारण गौराईच्या पात्रावळीवर एक एक पदार्थ अगदी आठवणी आठवणींनी ठेवला जातो. गौराईचा हा सणच असा असतो की खूप त्या आपल्यासोबत प्रसन्न आणि वातावरणात चैतन्य घेऊन येत असतात. या गौराईच्या निमित्ताने किंवा महालक्ष्मीच्या निमित्ताने सर्व नातेवाईक एकत्र येतात. दोन तीन दिवस सोबत सगळे एकमेकांच्या सोबत घालवतात आणि छान त्या तीन दिवसाचा आस्वाद घेतात. श्रावणामध्ये महादेवाची आराधना करून झाल्यानंतर भाद्रपद आला की चाहूल लागते ती गौरी आणि गणपतीच्या आगमनाची. आता ह्या गौराई तीन दिवसासाठी आपल्या माहेरी येतात, पण येताना त्या खूप सारा आनंद आपल्यासोबत घेऊन येत असतात. त्याच्यामुळे वातावरण त्या अगदी असं प्रसन्न करून टाकतात. आणि त्यांच्याच येण्याने जो घरचा माणूस जो बाहेरगावी नोकरीनिमित्त गेलेला आहे किंवा जे मुलं बाहेरगावी शिकायला आहे ते आवर्जून आपल्या महालक्ष्म्यांसाठी किंवा गौराईसाठी आपल्या घरी परत येत अस परत येत असतात. आणि सगळे नातेवाईक त्या निमित्ताने एकत्र जमतात. आणि विदर्भामध्ये सुद्धा महालक्ष्म्यांना आणि गणपतीला विशेष असं महत्त्व आहे, कारण कोणी कुठेही जरी असला तरी महालक्ष्म्यांच्या निमित्ताने तो आपल्या घरी परत येतोच. सगळे नातेवाईक एकत्र येतात आणि हा सण सगळे उत्साहाने सोबत आनंदाने साजरा करतात. कारण आजकालच्या या धकाधकीच्या जीवनात आपण एकमेकांना फार कमी वेळ देतो.
एकमेकांसोबत जास्त वेळ घालवू शकत नाही. तर अशा सणावाराच्या निमित्ताने का होईना आणि विशेष करून महालक्ष्म्यांच्या निमित्ताने जवळपास म्हणजे सर्व सगळेजण एकत्र येतात आणि छान सोबत राहतात, त्या तीन दिवसाचा आस्वाद घेतात. आणि मग या महालक्ष्म्या आपल्या माहेरपणाला आल्या की त्यांच्या पाहुणचारासाठी विशेष अशी तयारी केलेली असते. कारण या गौराईला किंवा महालक्ष्म्यांना आंबील, ज्वारीची आंबील आणि कथली विशेष म्हणजे त्यां आंबील आणि कथलीचा त्यांना विशेष मान आहे. तसंच त्यांच्या पातळीवर सोळा भाज्या, सोळा चटण्या यांचं देखील खूप महत्त्व आहे. आणि पंचामृत सोबतच विविध प्रकारच्या चटण्या आणि विशेष करून पुरणपोळी यांचा देखील त्या नैवेद्यावर मान असतो. आणि या नैवेद्यासोबतच त्यांच्यासाठी फराळासाठी म्हणून करंजी, चकली, अनारसे, लाडू यांचा देखील समावेश त्यांच्या नैवेद्यासाठी केला जातो. आणि हे जे नैवेद्य आहे ते विशेष करून केळीच्या पानावर म वाढले जाते. केळीच्या पानाचं सुद्धा विशेष असं महत्त्व आहे, कारण केळीचं पान हे पवित्र आणि शुद्ध मानले जाते. तसंच ते पान सात्विक असल्याने त्यावर जेवण करणे हे उत्तम मानले जाते. त्यासोबतच ते इको फ्रेंडली आहे आणि त्यातले जे पोषक घटक आहे ते त्या वा त्या त्या पानावर वाढलेल्या अन्नाची ते चव वाढवत असते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास देखील केळीचं पान खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे हा नैवेद्य विशेष करून केळीच्या पानावर वाढला जातो. त्याचं विशेष असं महत्त्व या नैवेद्यासाठी आहे. माझी तर त्या गौराईच्या चेहऱ्यावरून दृष्टीच हलत नव्हती. त्यांच्याकडे एकटक पाहावंसंच वाटत राहावं वाटत राहते, कारण त्यांच्या चेहऱ्यावर जे तेज आहे ना ते आपल्याला इतकं भारावून टाकते की आपली नजरच त्यांच्यावरून, मला तर बिलकुल नजर माझी हटवावीशी वाटत नव्हती. किती माझ्या डोळ्यांमध्ये त्यांना सामावता येईल तेवढं सामावून घ्यायचं मला, तेवढं मला त्यांना आपल्या डोळ्यामध्ये सामावून घ्यायचं होतं. त्यानंतर मग आरती सुरू झाली आणि सगळ्यांनी आम्ही आरतीचा आस्वाद घेतला आणि आरतीनंतर प्रसादाचा आस्वाद घेतला.
ओवाळी ते वनमाळी, आरती करू संध्याकाळी, ओवाळी ते
आणि अशा प्रकारे आम्ही आनंदाने आणि प्रसन्नतेने भारावलेल्या वातावरणात गौराईसोबत दोन तीन दिवस घालवले आणि त्या गौराईंनी, महालक्ष्मींनी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिल्या आणि त्या त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी निघाल्या. आणि अर्थातच आम्ही कळंबमध्ये असल्यामुळे चिंतामणीचे दर्शन घेणे तर महत्त्वाचेच होते. तर चिंतामणी हे कळंब या गावाचे आराध्य दैवत आहे. विदर्भातील अष्टविनायकापैकी एक असे हे देवस्थान आहे. या चिंतामणी चिंतामणी देवस्थानाबद्दल पूर्ण माहिती गणेश पुराणामध्ये दिलेली आहे. आणि असे म्हणतात की ज्यावेळी इंद्राच्या अंगाला भेगा पडल्या होत्या, इंद्रदेवतेच्या अंगाला भेगा पडल्या होत्या, त्यावेळी त्यांनी येथील जे गणेश कुंड आहे तिथल्या पाण्याने आंघोळ केली आणि त्या पाण्याने आंघोळ केल्यावर त्यांच्या पूर्ण व्याधी, त्यांच्या भेगा या पूर्ण नाहीशा झाला नाहीशा झाल्या होत्या. म्हणून या चिंतामणीला आणि गणेश कुंडाला विशेष असे महत्त्व आहे. आणि त्यानंतर मग आम्ही आमच्या अमरावतीच्या प्रवासाने निघालो.
आता आम्ही अमरावतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. कळंबवरून निघालो आणि आता अमरावतीला जात आहे. नेर क्रॉस केलं. आता आम्ही सहज इथे खूप छान हवा सुटली होती म्हणून इथे थांबलेलो आहोत.
ज्याप्रमाणे आम्ही अमरावतीवरून कळंबला जाताना रस्त्याने थोडा ब्रेक घेतला होता, त्याचप्रमाणे आता कळंबवरून अमरावतीला जाताना सुद्धा आम्हाला एक छान हिरवंगार शेत दिसलं. छान कपाशी होती शेतामध्ये. तर आम्ही तिथे जरा उतरलो, पाच दहा मिनटं तिथे थांबलो. छान मोठं वडाचं झाड होतं, त्या वडाच्या झाडा झाडाखाली जरा पाच दहा मिनटं बसलो, आराम केला आणि छान मग तिथनं आमच्या पुढच्या प्रवासाला म्हणजेच अमरावतीसाठी पुढे निघालो.